काय म्हणायचं शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेत शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया बिघारी कोणी शासन शेतकरी नाही पण त्याचा निर्णय आमचा केलेला आहे त्यामुळे एक रुपयाची किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख भोगस आमचं सापडले माझ्याच आम्ही सापडले मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या माझ्या आतापर्यंत कमी बावन्न जे आधी घालत इतक्या घोषणा केल्यात नवीन इतके काम कृषी कार्यामध्ये केले महाराष्ट्राच्या कानासोबत जाऊन आलो की शेतावर जाऊन आलो बांधव जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये के सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस आश्वासन आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्राने जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फ्रम फर्श जी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेगळं स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझी मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याच्या आहेत या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे याला सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल

ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या नश्यातून त्यांचं हे विधान आलं कारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीच्या अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगलं आहे खुद गृह खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपास पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिली अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ले शिव्या दिलेल्या दिल दिल का भिकार तोड हे शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते आनु मानलं पाहिजे खर तर पहिल्यांदा माणिकराव कोकटे खरं बोलले म्हणजे त्यांचं तर आभार मानव तेवढं कमीच आहे का त्यांनी जे विधान केलं आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना तर पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करतं मानीगा। मानीगा हे ते खेळण्याचं धाडस मला वाटतं तेंडुलकरच्या जाहिरातीतून मनिका मानिकराव कोकाट्याला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्याच्या पैसा कमी आहे सरकार तो आणि देवेंद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठं आहे बजेटमध्ये कोण सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू कराले कोण सांगितलं होतं लाडके बहीण सुरू कराले कोणी सांगितलं होतं मेट्रो सुरू कराले काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा तर देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यावी लागेल काय म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असेल तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटले नाही साडेतीन हजाराला सोयाबीन निकावं लागली दुष्काळापेक्षाही महासंकट होतं आहे कारण शेतीमालाला भावच नव्हतोय आणि मग त्याच्यातून कर्जमाफीची मागणी आहे तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं ते संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले होते कोरा कोरा तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता आला त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फळजी झाली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्या दिवसापोटी बेकार बेकारतोड सरकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना दिली आहे यांनी असं बोलले आहे की चौकशी करत जो कोणी व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी जाईल आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातुशी घेऊन जे जे आका आहे ते आकाच जिल्हे चालवायला लागले मी तर हा विधान परिषद मधला खेळलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलं का या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमीबाई किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही ते खेळ काय बरं ते चालवल्या जात का बरं स्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का जिथ तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय क्रिकेटर जर हे जाहिरात करत असेल तर हे तर त्या भिकारचोटापेक्षा हे भिकारचोट आहे माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबाकीच द्यावं लागत तुम्ही खरे खरे आले आणि त्यांच्या त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणे आपल्याला निधीच नाही कृषी खात्याला सगळ्या अर्ध्या अधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजित यादा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारचोट म्हटलाय होता भिकारी म्हटलाय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल आता भिकाऱ्याच्या अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत का सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना